आणि ही पण केवढी आहेत, काय असतील सांगा बरं, काय आहे? तुम्ही म्हणत असाल हे किती मूर्ख आहे, किती वेडी आहे, हे एवढं सगळं गोळा करत बसले, हे नक्की कोणाचं आहे, किती दिवसाचं आहे? हे माझंच आहे, माझ्या माझे हे सुंदर असे केस. काय झालं ना, संसार सुरू झाला. बायकांना मीही बघायचे केस गोळा करताना, केसांवर भांडी घेताना. तर माझ्याही डोक्यात कल्पना आली, आता शेवटी केसांवर भांडी मिळतात म्हटल्यावर किती आनंद वाटतं ना की चल एखादं भांडं घरात येतंय. आणि माझा नवीन संसार असल्यामुळे मला माझ्याकडे भांडी कमी, तर मीही घ्यायला लागले एक एक दोन दोन महिना केस गोळा करून. मस्त दोन चार भांडी आहेत माझ्याकडे, छोटे छोटे चहाचे टोप वगैरे असतात ना, त्याचे दो चहाचे दोन दोन टोप आहेत, एक असा जर्मनचा टोप आहे ॲल्युमिनियमचा एवढा, तो पण चहाच्या हिशोबानेच आहे. छान आहेत भांडी. हम्म, मग मी गोळा करायला लागले. आणि माझ्या आजूबाजूला जे गोळा करणाऱ्या बाय बायका आहेत तर चांगल्या चांगल्या आहेत, त्यांच्या घरात संपत्ती भरपूर आहे, नव त्यांचे नवरे चांगले पगार पाणी आणतात, तर त्यासुद्धा असे दोन दोन एक एक महिना पैसे गोळा करू सॉरी दोन दोन एक एक महिना केस गोळा करून, हे अशी केस, हे अशी केस, आता किती आहेत बरे केस, हे अशी केस गोळा करून ते लोक भांडी घेतात. आणि परत माझ्या कानावर आलं एके दिवशी की अशी केस गोळा करून जेव्हा आपण भांडीवाल्याला देतो आणि भांडी घेतो तेव्हा म्हणे दरिद्री येते. आई शपथ, शॉक बसला ना, केसांवर भांडी घेऊन दरिद्री येते का? पण पण मला ते काही गोष्टी पटल्या नाही. आपण जर केस रस्त्यावर टाकत नाहीये, आपण त्याच्यावर एखादी वस्तू घेतोय म्हणजे ती केस आपण बाहेर फेकत नाही ना. पण केस बाहेर फेकणं हे एक जनावरांच्या तोंडात वगैरे जातात, ते त्याने उगाचच पोल्युशन होतं. तर आपण चांगलंच काम करतोय ना, केस गोळा करतोय या आपण एखाद्या भांडीवाल्याला देतोय तर चांगलंच काम करतोय ना, वाईट कुठे काय आहे. पण म्हणे नाही नाही, भांडीवाल्याला तुम्ही असेच केस देऊन टाका आणि भांडी काही घेऊ नका. जर भांडी केसवाला केस देऊन जर भांडी घेतली तर दरिद्री येईल. तर काय करायचं आता? मी तर तुम्हाला काय सांगू, मला टाकायचीही इच्छा होईना आणि त्या भांडीवाल्याला केस फ्री द्यायचीही इच्छा होईना. कारण म्हणतात ना, कोणाला फुकटही काही द्यायचं नसतं. आणि एकीला प्रयत्न केला मी देण्याचा की जाऊ दे केस तू घे, भांड नको, तर नाही नाही, त्यांचा स्वाभिमान असतो, नाही नाही तुम्ही केस देताय ना तर भांडं घ्याच, छोटं एवढं का होईना पण एवढं तरी घ्याच आमच्याकडून. कारण शेवटी कोणीही या जगामध्ये मोफतचं या फ्रीमध्ये मिळालेल्या वस्तू घ्यायला बघत नाही. प्रत्येकाला काही ना काही स्वतःचं मेहनतीचं हवं असतं. तुम्हीच सांगा मी काय करू, एवढे केस फेकून देऊ की भांडीवाल्यालाच देऊ?
भांडीवाला मस्त उड्या मारत घ्यायला एवढे सगळे केस, पण त्यांच्याही मनाला वाईट वाटतं. ते स्वतः म्हणतात की नाही नाही छोटा का होईना भांडं घ्या, पण सगळे म्हणतात की दरिद्री येते, घरातला पैसा जातो, घरात आजार पण येतं, हे ते. पण बाजू आमच्या बाजूला ज्या आहेत महिला त्या केसांवर भांडी घेतात, पण त्यांच्या घरात मला दरिद्री दिसत नाही, त्यांच्या घरात मला आजार पण दिसत नाही. तर खुशाल मस्त मजेत राहताय, तिकडे तिकडे सगळं टंगळ मंगळ त्यांचं सगळं चांगलं चाललंय. मीच आपले दोन वर्ष टेन्शनमध्ये आहे. उलट जेव्हा माझ्या मिस्टरांचं झालेलं आहे ना काय ते सगळं सिच्युएशन, ॲक्सिडेंट, हे ऑपरेशन, मला वाटतं त्याच्या अगोदरपासूनच मी हे केस देत नाहीये, कारण ह्या अगोदरच मला ह्या गोष्टी कळालेल्या होत्या. मग मी काय करू, एवढे केस फेकून देऊ का? इच्छा होत नाहीये. दोन वर्ष झाली, दोन वर्ष ही दोन वर्षाची टोटल माझी केस आहे. दिवसातून दोन तीन वेळा तर आपण केस विंचरतो. माझी केस जरा दाट आणि अशी थोडीशी रफ असल्यामुळे ती भरपूर दिसतात. हम्म, किती मस्त भांडं येईल त्याच्यावर. पण आता काय सांगायचं, दरिद्रता येते, आजारपण येतं, घरात वातावरण घरात दूषित होतं म्हणे. यासाठी कुठलीही महिला या कुठलीही बाई या कुठलीही स्त्री टेन्शनमध्ये येणार की नाही नाही नको नको. हम्म, पण आता मला सांगा, आपण जर केस देतो भांडीवाल्याला तर ते लोक काय करतात, त्या केसांचं काहीतरी वस्तू बनवतात, बो बनवतात, काही ते मोकळे केस असतात ते नकली केस बनवतात, ज्यांना केस नाही येत ते त्या केसांचा वापर करतात. म्हणजे चांगलीच गोष्ट आहे की नाही? म्हणजे आपल्या केसांपासून एखाद्याला त्याचा वापर करता येतो, एखाद्याला थोडा आनंद मिळतो, त्यात वाईट काय आहे? ह्याच्यामध्ये दरिद्री काय येते घरामध्ये? हा मान्य आहे, ते लक्ष्मीचं रूप आहे, पण कोणाला देऊ नये म्हणतात आणि जर दिलं तर त्या बदल्यात काही घेऊ नये. मला हे चुकीचं वाटतं. जर आपण एखाद्याला एखादी गोष्ट दिली त्या बदल्यात काहीतरी घ्यावं म्हणजे ते उपकार राहत नाहीये कोणावर, काहीच कुठल्याच गोष्टीचं ते सगळं समान होऊन जातं. तुम्हीच सांगा, तुम्ही लोक काय करता बरं केस? मला तर असं बिलकुल वाटत नाही कुठलीही बाई केसांवर भांडी घेत नसेल. केसांवर भांडी असा आवाज आला ना की बायका तडक्कन कामाविमा सोडून एवढीशी का होईना गोळा असतील ना देऊन टाकतात. आणि मला तर वाटतं प्रत्येक बाईकडे एवढी एवढीच असतात महिन्याची महिन्याची. आता माझी हे दोन वर्षाची केस गोळा झालेली आहे, मला टाकायची इच्छा नाही आहे. बांगला तर नाही बांधू शकत मी एवढ्या त्या केसांवर. कुठे आपण जाणार आहे तर काही जण म्हणतात की पाव किलो न पाचशे रुपये न पाव किलो न तीनशे रुपये. आता आपण कुठं जायचो आहे ही केस विकायला आणि धंदा करायला? इथं आपल्याला खायची मुसीबत का, घरातनं कामं होत नाहीत, सगळं कुठं बाहेर जाणार आहे आपण तरमडायला. मी देऊन टाकणार आहे. भांडीवाला आला ना की छोटं का होईना भांडं घेणार आणि केस देऊन टाकणार. तुम्ही सांगा आता मी नक्की काय करू, मला काय सुचत नाहीये, कमेंटमध्ये सांगा. आता ही एवढी एवढं ही एक पिशवी भरून आहे, ही एक पिशवी भरून आहे, बरं बरं भरपूर. आता तुम्ही मला मस्त म्हणसाल की ही बाई लई येडी आहे, येडी आहे, पण काय करणार, सुरुवातीपासून काही गोष्टी साचवण्याची सवय लागलेली आहे. अडचणी होत्या भरपूर, ह्या गोष्टीतून त्या गोष्टीतून काही मिळवता येतं का, काही करता येतं का, ह्याच ह्याच नेहमी डोक्यात गोष्टी असतात की ह्याच्यातून काहीतरी मी वाचवू शकते का, ह्याच्यातून काही करू शकते का. कारण आजकाल मी बघितलं महिला प्लास्टिकचे बॉटल्स वगैरे पण गोणीमध्ये जमा जमा करून ठेवतात. झाकणं, आपण आणलेले श्रीखंडचे डबे, दहीचे डबे, ग्लासेस, स्ट्रॉ काही असेल, सगळं काही प्लास्टिक जे असेल ना ते एखाद्या पिशवीमध्ये जमा करून ठेवतात. किंवा कोणी दुधांच्या पिशव्या आहेत ना त्यासुद्धा भिंतीला ते स्टिक करून ठेवतात आणि अशा भरपूर गोळा झाल्या की त्यासुद्धा भंगारवाल्याला देतात. आता मला सांगा बरं, तुम्ही सांगा बरं, खरंच केसांवर भांडी घेतल्यावर दरिद्री घरात येते का? नक्की सांगा, मी वाट बघते तुमच्या व्हिडिओची. कोणी असेल तसा व्हिडिओ बनवा जरा आणि आता मला कमेंट तरी करा ना. एका लेडीजचा मी व्हिडिओ बघितला, म्हणे केसांवर भांडी घेतलं दरिद्री येते. मला फेकायची इच्छा बिलकुल नाही. गावच्या ठिकाणी अक्षरशः महिला गावाला म्हसरं असतात, गायी असतात, शेरडं असतात, भरपूर प्रकारचे आपले प्राणी आहेत, त्यांच्या तोंडामध्ये केस जाऊ नये म्हणून हा उत्तमोत्तर पर्याय आहे की केस जमा करून ठेवणे आणि त्यावर भांडी घेणे. गावाला कुठलीही स्त्री सोडत नाही केसांवर भांडी घेणं. उलट गावच्या ठिकाणी जसं सिटीमध्ये एवढंसं भांडं देतील एवढ्या केसांवर, असं गावाला एवढंसं केसांवर का होईना मोठं भांडं तरी मिळतं. हे बहुतेक जणांचा अनुभव असेल आणि सगळीकडे आता हवा आहे की केसांवर भांडी ही येतातच येतात. मला वाटत नाही, कारण गावालाही आमच्या सगळेजण भले ते शेतकरी आहेत पण प्रत्येकाच्या घरोघरी सगळं व्यवस्थित आहे. कोणाच्याही घरी मला वाटत नाही की भरपूर असं काय दरिद्री वगैरे आलेलं आहे, कारण प्रत्येक महिला आठवड्याला दहा दिवसाला केसही देतच असते. कारण गावाला उन्हातानाने ह्या सगळ्या गोष्टीने धूळ माती त्यांची केसांना खूप गुत्ता असतो, त्यांचीही केस खूप गळत असतात, त्यांचे तर अक्षरशः भरपूर निघतात. आपण तर शॅम्पू कंडिशनर हे सगळं वापरत असतो, आपले कमी केस निघतात, पण त्यांचे पण जास्त निघतात. ते दर हप्त्याला महिन्याला देऊन टाकून ते भांडं घेतात. गावाला तर मी बघितलं त्यांच्यात अर्धी भांडी मला वाटतं ती सगळी केसांवर भांड्याचीच आहेत. पण मला सांगा मी ह्याचं काय करू? या कुठे काही विकण्याचं काही साधन असेल या कुठे काही शॉप वगैरे असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून. चला भेटू पुन्हा. मी माझं केस गोळा करण्याचं काम चालूच ठेवणार आहे, फेकणार नाहीये बाहेर. तुम्ही काय काय करता नक्की मला सांगा. तोपर्यंत भेटू एखाद्या नवीन व्हिडिओसह बघू. चला बाय. विचार करते आता काय करू ते. Bye bye.